शिरपूर तालुक्यातील नागेश्वर येथील श्री क्षेत्र नागेश्वर संस्थानतर्फे महाशिवरात्रीनिमित्त सव्वीस फेब्रुवारी रोजी एक हजार आठ श्री पार्थिव शिवपूजन सोहळा आयोजित करण्यात आला असून भाविकांनी सहभागी होण्याचे आवाहन अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी केले आहे. शिरपूर चोपडा मार्गावरील अजनाड गावाजवळील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या नागेश्वर सेवा संस्थानतर्फे येत्या महाशिवरात्रीला श्री नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून शिवभक्तांसाठी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी महाशिवरात्रीचे औचित्य साधून श्री क्षेत्र नागेश्वरच्या भूमीत एक हजार आठ जोडप्याद्वारे शिवपूजन व मंत्रयुक्त रुद्राक्षांचे वाटप सोहळा आयोजित करण्यात आला आहे. पूजेचे मुख्य यजमान उद्योगपती भूपेशभाई पटेल असणार आहेत. या सोहळ्याच्या नियोजनार्थ R C Patel main building येथील राजगोपाल भंडारी हॉलमध्ये बावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता श्री नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली व सर्व ट्रस्टी तसेच अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत महिला, पुरुष, विविध संस्थांचे पदाधिकारी, भक्तगण, शिवभक्तांची बैठक झाली. शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे सीईओ डॉक्टर उमेश शर्मा यांनी प्रास्ताविकात महाशिवरात्रीच्या पर्वावर नागेश्वर येथे संपन्न होणाऱ्या कार्यक्रमाविषयी सविस्तर विवेचन केले व सर्व उपस्थितांचे आभार मानलेत.